Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
परभणी लाल बावटा शालेय वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने दिनांक 19 ऑगस्ट रोजी एक दिवसीय संप करून दुपारी 12 वाजेच्या सुमारास परभणी महानगरपालिका कार्यालयासमोर आंदोलन करून महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. परभणी महानगरपालिकेतील सर्व प्रभाग समितीसह कल्याण मंडप हद्दीतील सार्वजनिक रस्त्यांवर बांधकाम परवानगी नसताना बांधकाम साहित्य, विनापरवाना पत्र्याचे कारशेड आणि चारचाकी वाहनं रस्त्यावर लावून सार्वजनिक रस्त्यांवर रहदारीस अडथळा निर्माण करण्यात आलाय. सदर रस्त्यावरील अडथळे तात्काळ हटवण्यात यावे अशी मागणी आता केली जाते आहे. या आंदोलनात कॉम्रेड संदीप सोळंके, कॉम्रेड सय्यद अझहर, वाहिद खान, समीर खान, आदिल शेख, संतोष थोरात, जमील शेख, गजानन डुकरे, गोपाळ खरवडे पाटील, गजानन खरवडे पाटील, चव्हाण वैभव डोंबे, राजेश गोरे, गंगाधर यादव, अंगद नरवाडे, दीपक भराळ यांसह लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेचे पदाधिकारी हे उपस्थित राहिले आहेत.
लाल बावटा चालक मालक संघटनेकडून एक दिवसाचा बंद पाळून आम्ही सर्व चालकांनी महानगरपालिकेच्या ॲडिशनल कमिशनर माननीय दंडवते साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि जे काही रस्त्यामध्ये अतिक्रमण आहे, जे रस्त्यामध्ये कार शेड उभारलेले आहेत, जे मटेरियल रस्त्यामध्ये टाकलेलं आहे, यामुळे वाहन चालकांना मोठी अडचण निर्माण होत आहे. याबाबत वेळोवेळी आम्ही सातत्यानं महानगरपालिकेकडे पाठपुरावा करतोय, परंतु कुठली दाद न फिर्याद अशा पद्धतीनं कार्यक्रम महानगरपालिकेचा चालू होता. परंतु आज ॲडिशनल दंडवते साहेबांनी सायंकाळी 5 वाजता चालक मालक संघटनेचे प्रतिनिधी आणि सर्व प्रभाग समितीचे SI यांच्यासोबत 5 वाजता मीटिंग ठेवलेली आहे. या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे येणाऱ्या काळात कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. जर हे आमच्या मागण्याप्रमाणे जर झालं नाही तर येणाऱ्या काळात बेमुदत शालेय वाहन संघटनेकडून बंद पाळण्यात येईल आणि याची सर्वस्व जबाबदारी महानगरपालिका प्रशासनावर राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी असे आवाहन मी लाल बावटा चालक मालक संघटनेकडून करत आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.